कलर्स मध्ये जर बघितलं तर हे असं छान पॅटर्न आहे. ओके, सो ह्याची range around three fifty four hundred आहे. बिग सायझेस ऍक्च्युली हे थ्री फोर एक्सेलच्या वरती आहे आणि सुंदर कलेक्शन आहे. बरं, याच्यात प्लस सायझेस पण अवेलेबल आहेत, त्यामुळे माझ्या सायझेस मध्ये पण मिळतील, त्यापेक्षा थोडे प्लस सायझेस सुद्धा मिळतील. अगदी छान आहे. सो याची रेंज अराउंड तीनशे साडेतीनशे रुपयाची आहे. Five fifty. So हे फाय फिफ्टी मध्ये आहे. प्लस सायझेस आहेत, इझिली मिळत नाही, त्यांच्याकडे आहेत. छोट्या सायझेस तर आहेतच, त्यामध्ये प्लस सायझेस चं कलेक्शन बघा, खूप सुंदर आहे, खूप अप्रतिम आहे. हे फोर फिफ्टी आहे. सो थोडी छोटी साईज असेल तर चारशे साडेचारशे ची रेंज आहे. साडेपाचशे रुपयाला आहे हे. बघा स्लीव्हजलाही छान असे डिझाईन आहे. Five fifty, again this is five फिफ्टीला. Three fifty मध्ये छान ब्रँडेड असं होजरी फॅशन पॅटर्न मध्ये शर्ट आहे. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली पुन्हा एकदा आले माटुंग्यामध्ये. लास्ट टाइम आपण क्वर्की टी शर्ट्स इथे एक्सप्लोर केले होते आणि त्यानंतर बरेच मेसेजेस आले, खूप छान प्रतिसाद मिळाला की तिथे अजून काय मिळतं. सो समर आलेला आहे, म्हणजे गरमी आता जाणवायला लागलेली आहे, त्यामुळे असे कॉटन सुटसुटीत ड्रेसेस आणि कॉटन टॉपची इथे खूप छान व्हरायटी आली असं मला कळलंय, त्यामुळे चल ते एक्सप्लोर करूया. तर असे छान कॉटनचे आणि मस्त एकदम सॉफ्ट आणि छान असे लाईट वेट shirts इथे खूप छान छान पॅटर्न्स आणि खूप व्हरायटी आहे खरं तर. सो हे बघा, लॉंग स्लीव्स, डुअल कलर्स आणि हे छान पॉकेट्स आणि ह्याची रेंज आणि ह्याच्यात सायझेस आहेत. बरं, ह्याच्यात प्लस सायझेस पण अवेलेबल आहेत, त्यामुळे माझ्या सायझेस मध्ये पण मिळतील, त्यापेक्षा थोडे प्लस सायझेस सुद्धा मिळतील. अगदी छान आहे. सो याची रेंज अराउंड तीनशे साडेतीनशे रुपयाची आहे. सांगताना साडेचारशे वगैरे सांगितलं जात आहे, पण तीनशे साडेतीनशे रेंज मध्ये ते येईल. त्याच सोबत हे हाफ स्लीव आहे, छान असं शॉर्ट स्लीव्स आणि जर तुम्ही बघितलं त्याचे स्लीव्स छान कट स्लीव्स आहेत. क्वालिटी अगेन खूप छान आहे, ब्रँडेड जसे आपण म्हणतो तसं, आणि अगदी हलकी आहेत, त्यामुळे समरसाठी हे परफेक्ट आहे. सो तीनशेच्या रेंजमध्ये हे टॉप्स तुम्हाला मिळतील. थोडं बार्गेन करावं लागेल यांच्याकडे, कारण की सांगताना चारशे साडेचारशे सांगतात, पण माझा व्हिडिओ दाखवून त्यांना सांगा की आम्ही एक तीनशे साडेतीनशे ते केलेलं आहे. सो हे आहेत इथे हे असे कलर्स त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. हे बघा कलर्स अगदी परफेक्ट समरसाठी, कारण की आपण लाईट कलर्स प्रेफर करतो. सो हे असं सुद्धा आहे. जसं मी म्हणते की समर कलेक्शन असल्यामुळे ते अगदी छान लाईट वेट आहेत. व्हाईट मध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत. हे शर्ट ड्रेस आहे, त्याचसोबत प्लेन मध्ये सुद्धा म्हणजे स्ट्राईप सोडून प्लेन मध्ये सुद्धा छान लिनन कॉटन मध्ये त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. अगेन मी सांगते हे सगळे तीनशे साडेतीनशेच्या रेंज मध्ये आहेत. सायझेस अवेलेबल आहेत, खूप छान छान कलर्स आहेत. इथे बघितलं तर हे बघा प्लेन मध्ये असे सुद्धा छान कलर्स आहेत. हे अगेन छान कॉटन आहे.
असे आहेत. सो shirts मध्ये जर तुम्ही बघितलं तर एकापेक्षा एक कलेक्शन इथे सध्या उपलब्ध आहे. अगदी छान सायझेस मध्ये, छान रंगांमध्ये, छान कलर मध्ये परफेक्ट समर कलेक्शन आहे हे. लाईट कलर्स, लाईट वेट, व्हाईटचं बॅकग्राऊंड, त्यामुळे समर मध्ये शक्यतो लाईट कलर्स घालणं प्रेफर करूयात. त्यामुळे आपल्याला हीट सुद्धा कमी, कारण की आता हीट जाणवायला लागली आहे, त्यामुळे मी सुद्धा कॉटनला शिफ्ट केलेला आहे. त्यातही थोडं ट्रेंडी हवं असेल, ऑफिसला जायला हवं असेल तर हे ऑप्शन्स shirts एकदम बेस्ट आहेत. त्याशिवाय इथे ड्रेसेस आहेत. अजून shirts मध्ये काय कलेक्शन आहे चल पाहूयात. तर समर मध्ये लाईट वेट कॉटन घालण्याच्याकडे जरा जास्त कल असतो, म्हणून व्हाईट तर खूपच प्रेफर केले जातात. सो shirts नंतर इथे काय आहे तर छान असे कॉटन लाईट वेट आणि तितकेच हलके आणि सुटसुटीत असे ड्रेसेस आहेत. सो हे व्हाईट मध्ये आहे बघा, हा मोठी साईज आहे, चांगली क्वालिटी, अगेन खूप छान क्वालिटी आहे, त्याचा लुक सुद्धा खूप छान आहे. अगदी उत्तम असं ऑफिस वेअर, कुठेही बाहेर जाण्यासाठी सुटसुटीत कलर्स मध्ये जर बघितलं तर हे असं छान पॅटर्न आहे. ओके, सो ह्याची range around three fifty four hundred आहे. सांगताना अगेन सातशे सहाशे असं सांगितलं जातं, पण व्हिडिओ दाखवा. एक चारशे साडेचारशेच्या रेंजमध्ये हा तुम्हाला येऊन जाईल. हा तुम्हाला एक साडेतीनशे चारशेच्या रेंजमध्ये येऊन जाईल. अगेन त्याच्या वेगवेगळ्या सायझेस नुसार आणि त्याच्या कलर्स नुसार पॅटर्न सुद्धा, ते प्राइसेस सुद्धा बदलतात. सो सध्या कलेक्शन उत्तम आहे, लगेच आला तर उत्तम कलेक्शन तुम्हाला मिळेल. शिवाय अजून काय ऑप्शन्स आहेत चल पाहूया. तर इथे जसं मी म्हणते की समर कलेक्शन खूप सुंदर आहे, खूप ट्रेंडी आहे. त्यामध्ये असा छान फ्लोरल मस्त सॉफ्ट कॉटनचा ड्रेस आहे. अगेन it's plus size आणि त्याचा लुक पण खूप सुंदर आहे. जर तुम्ही बघितलात तर साडेचारशेच्या रेंजमध्ये आहे हा. तीन चार गोष्टी घेतल्या तर तुम्ही त्यांच्याशी बार्गेन करू शकता, पण ह्याचा फील पॅटर्न shirt ड्रेस आहे. मागून पण बघा, ह्याला छान फिटिंग येणार आहे because मागे त्याला इलास्टिक आहे. सो येस, अजून काय आहे बघूयात आपण. तर समर म्हटल्यावरती चिकन हे तर आलंच आणि त्यामुळे चिकन मध्ये खूप सुंदर सुंदर आणि हे बघा असे फ्लोरल पण आहेत. इसका क्या रेंज आहे? फाय फिफ्टी आहे. सो ह्याच्यात again if you come here तर ते बार्गेन करतात, पण तुम्ही येऊन जर दोन चार गोष्टी घेणार असाल तर नक्की या. आता ह्या सगळ्याचे डिटेल्स तुम्ही मला विचारणार असाल हे कुठे आहे काय आहे, तर ऑब्व्हियसली जाता जाता मी तुम्हाला डिटेल्स देणारच आहे. मी लास्ट टाइम जिथे आले होते ते शॉप जे टी शर्ट वालं, त्याच पुढे जर तुम्ही आलात तर आहेत, त्यामुळे तिथल्या तिथे आहे, कुठे एक्झॅक्टली सांगणार आहे. सो हे बघा बिग सायझेस, ऍक्च्युली हे थ्री फोर एक्सेलच्या वरती आहे आणि सुंदर कलेक्शन आहे. छान फ्लोई आहे तो ड्रेस, त्यामुळे लॉंग गाऊन आहे. खूप परफेक्ट summer dress आहे, छान स्लीवलेस परफेक्ट समर कलेक्शन, छान लिनिन कॉटन आहे.
हा एक फ्लोरल आहे, प्लस साईज अगेन. सो तुम्ही मला लास्ट टाइम विचारलेलं की मी माझा प्लस साईज shopping कुठे करते, अनेकींनी मला मी माझे कुर्ते कुठे घेते, ड्रेसेस कुठे घेते हे विचारलंय. सो प्लस साईजेस मध्ये इथे बरेच ऑप्शन्स आहेत. हा प्रॉपर फ्लोरल समर कलेक्शन आहे. आहे छान आर्मी ग्रीन कलर. शक्यतो डार्क कलर्स अवॉइड केले पाहिजेत, पण प्लेन असेल तर तुम्ही घालू शकता समरमध्ये. अगेन इथलं जे आहे रेंज ते चारशे साडेचारशे पासून सुरू होतात, पाचशे साडेपाचशे पर्यंत जातात. तुम्ही बार्गेन करून ते कमी जास्त करू शकता. तीन चार गोष्टी घेणार असाल तर. छान मॅक्सी ड्रेसेस पण खूप छान कलेक्शन आहे यांच्याकडे. सो मॅक्सी ड्रेसेसचं जसं मी म्हणते एकदम परफेक्ट समर कलेक्शन आहे. इसका क्या रेंज है? Five fifty. So हे फाय फिफ्टी मध्ये आहे. प्लस सायझेस आहेत, इझिली मिळत नाही त्यांच्याकडे आहेत. छोट्या सायझेस तर आहेतच, त्यामध्ये प्लस सायझेसचं कलेक्शन बघा, खूप सुंदर आहे, खूप अप्रतिम आहे. डेनिम पण आहे, पण आपण सध्या समर कलेक्शन एक्सप्लोर करतोय, सो समरच्या कलेक्शन मध्ये बोलणार आहोत. हा बघा, सब छान डिझाईन, लाईट कलर, पण त्याच्यावरती छान डिझाईननी ते उठून दिसतंय. असे पण त्यांच्याकडे ड्रेसेस आहेत, पण समरसाठी मी हे सजेस्ट करणार नाही. सध्या उन्हाळा असल्यामुळे हे सिंथेटिक ड्रेसेस किंवा जॉर्जेट ड्रेसेस मी सजेस्ट करणार नाही. हा, थोडासा जर तुम्हाला काही पॅटर्न हवं असेल, जर तुम्ही काही छान फंक्शनला बघत असाल तर तसंही आहे, पण सध्या आपण we are exploring summer dresses, so बघूया. सो हे एक परफेक्ट छान छोट्या साईज मध्ये आहे, त्याला छान इथे इलास्टिक असल्यामुळे त्याचं फिटिंग खूप चांगलं असणार आहे, बस लाईनला ते खूप चांगलं बसणार आहे. हा आहे, हा पण ये कितने का है? हे फोर फिफ्टी आहे. सो थोडी छोटी साईज असेल तर चारशे साडेचारशे ची रेंज आहे, तुम्ही बघू शकता. असे छान प्लेन मध्ये सुद्धा आहेत. व्हाईट मध्ये जसं मी म्हणते तसं की समर आल्यावरती व्हाईट्स कडे कल जास्त असतो. सो व्हाईट ड्रेसेस मध्ये त्यांच्याकडे बरेच ऑप्शन्स आहेत. त्यात हा जर असा ट्रेंडी आहे, थोडस त्याला छान फ्युजन दिलेलं आहे. शॉर्ट ड्रेस आहे पण तितकाच क्यूट सुद्धा आहे. साडेपाचशे रुपयाला आहे. सो बघा स्लीव्हजलाही छान असे डिझाईन आहे. Hot pink colour, Majja Pink colour आपण जो म्हणतो तसा तो आहे. हे बघा अजून एक cotton dress, बेस्ट म्हणजे त्याला पॉकेट्स आहेत. या हा बघा, अजून एक समर आणि व्हाईटचं एक समीकरण आहे ना, ते कधीही तुटणार नाही. गरमी आली की व्हाईट आणि लाईट कलर कडे जो कल असतो तो कधीही तुटणार नाही. आणि white dress, black dress wardrobe मध्ये असायलाच हवा. कॉटन मध्ये असेल तर क्या बात. हा एक आहे, छान फील आहे त्याचा, ऍक्च्युली खूप लाईट वेट आहे आणि खूप छान फील आहे त्याचा.
हा थोडा शर्ट ड्रेस आहे. सो जम्पसूट सुद्धा आहे त्यांच्याकडे, कॉटन वाला, पॉकेट्स आहेत त्याला, प्लस साईज आहे, त्याला मध्ये असं छान इलास्टिक असल्यामुळे त्याचं फिटिंग, अगेन मी जेव्हा सांगते की जेव्हा इलास्टिक असतं त्याचं फिटिंग खूप छान बसतं, त्यामुळे इलास्टिक बस साईजला किंवा कमरेवर असेल तर त्याला फिटिंगचा खूप छान एक फील येतो. सो येस, हा जम्पसूट आहे. इसका क्या रेंज है? Five fifty. So जसं मी म्हणते थोडं प्लस साईज असेल तर त्यांची रेट एक पाचशे साडेपाचशेची जाते आणि थोडं कमी म्हणजे छोटे किंवा लाईट वेट असेल तर चारशे साडेचारशेचे ड्रेसेस इथे आहेत. सुंदर कलर आहे, रेड कलर. जसं मी म्हणते मगासपासून लाईट कलर्स लाईट कलर्स, पण एखादा cotton dress रेड मध्ये असेल तर तो नक्कीच या छान उन्हात तो अजून उठून दिसतो हा कलर. त्यामुळे yes, you can go for थोडा असा bold colours as well. Cotton again, त्याला छान डिझाईन दिलेली आहे. Five fifty, again this is five फिफ्टीला. Plus size मध्ये मला आवडलेला हा एक ड्रेस आहे. छान लाईट कलर, पिंक त्याच्यावरती हे आहे, त्याचं पॅटर्न छान आहे and it's for four fifty only. Cotton आहे मुळात, त्यामुळे त्याचा फील छान आहे. सॉफ्ट कॉटन आहे, लागणारं घट्ट कॉटन नाहीये, आटणारं कॉटन नाहीये, त्यामुळे हा एक I like this. Yes, four fifty. Yes, this is for four fifty. हा बघा, हा तर म्हणजे एकदम परफेक्ट समर वेअर आहे. प्लस साईज आहे, स्लीवलेस आहे. जर तुम्ही स्लीवलेस प्रेफर नसाल करत तर तुम्ही त्याच्यावरती एक लाईट वेट श्रग किंवा shirts ची फार फॅशन आहे, ड्रेसवरती shirts घालायची. सो प्लेन कॉटन मधलं छान छान कलरचं ह्याला जाणारं शर्ट घालू शकता, पण हा एकदम परफेक्ट आहे. हा पण एक चारशे साडेचारशेच्या रेंज मधला आहे. परफेक्ट summer dress आहे आणि प्लस साईज आहे मुळात. तर समर कलेक्शन्स मध्ये आपण छान shirts बघितली, अशी कॉटनची मस्त मस्त shirts होती, त्याशिवाय ड्रेसेस बघितले, एकापेक्षा एक सुंदर असं इकडे समर कलेक्शन आलंय. पण लास्ट टाइम आपण जेव्हा इकडे आलो होतो तेव्हा इथे जास्त लक्षवेधी ठरली होती ती ही अशी क्वर्की टी shirts. सो आता त्यांच्याकडे बरेच म्हणजे बरेच नवीन नवीन ऑप्शन्स आलेले आहेत. हे टी shirts दोनशे, अडीचशे, तीनशेच्या रेंजमध्ये आहेत. तुम्ही लास्ट टाइम पण बघितलं होतं. अगेन त्याच्यात प्लस सायझेस मध्ये खूप छान छान व्हरायटीज आहेत. त्यात आता नवीन डिझाईन्स आलेले आहेत. हे बघा, येस, सो टॉम अँड जेरीची डिझाईन आलेली आहे. फॅन्टम, जर तुम्ही फॅन्टम फॅन असाल, जर तुम्ही कॉमिक हे फॅन असाल तर त्याचे सुद्धा बरेच ऑप्शन आले आहेत. अगेन व्हाईट मध्ये, because summer collection आहे, व्हाईट आणि लाईट कलर्स मध्ये बरेच ऑप्शन्स आता तुम्हाला इथे बघायला मिळतील. जर तुम्ही इथे आलात तर हे बघा, असे छान लाईट कलर्स. अगेन हे सगळे अडीचशे तीनशेच्या रेंज मधले आहेत टी shirts.
मस्त मस्त कलर्स आलेले आहेत. समरसाठी एकदम परफेक्ट असं क्वर्की लुक जर हवा असेल. सो अगेन shirts आहेत, ड्रेसेस आहेत आणि असे टी shirts, because हे होजेरी आहेत आणि सॉफ्ट आहेत. कम समरसाठी तर तुम्ही नक्कीच हे वेअर करू शकता. कूल, खाली छान कॉटनची पॅन्ट, असे shirts पण आहेत. अगेन हे बघा, हे हे होजेरी शर्ट आहे. वाव, प्लस साइजेस मध्ये होजेरी. क्या प्राइस है इसका? थ्री फिफ्टी मध्ये छान ब्रँडेड असं होजेरी फॅशन पॅटर्न मध्ये शर्ट आहे आणि खूप सॉफ्ट आहे, स्ट्रेचेबल आहे. अगेन कॉटन नाहीये, त्यामुळे त्याचा फील खूप छान आहे. सो हे थ्री फिफ्टी वाले पण बरेच ऑप्शन्स त्यांच्याकडे आहेत. अगेन तीनशे अडीचशेचे टी shirts मध्ये जर तुम्ही बघाल तर बरीच नवीन व्हरायटी इकडे आलेली आहे. सो आता आपण कुठे आलो आहे, तर जसं मी तुम्हाला लास्ट टाइम सांगितलं होतं की ह्याच्याबद्दल सगळे डिटेल्स तुम्ही मला विचारलेले, खूप छान छान तुम्ही कमेंट्स केले होते. प्लस सायझेस मध्ये इथे काय काय अवेलेबल आहे ते मला एक्सप्लोअर करायला सांगितलं होतं. सो आज आपण मुद्दामून इकडे आलो कारण की समर सुरू झालाय, गरमी सुरू झाली आहे आणि त्यानंतर कल जातो तर लाईट कपड्यांकडे, कॉटन क्लोथ्सकडे आणि इथे काय आहे ते आपण एक्सप्लोअर केलं. shirts इथे या सगळ्या दुकानांमध्ये खूप सुंदर कलेक्शन आहे. सो हे चारशे रुपयामध्ये येणार आहे. जर प्लस सायझेस असेल कोण आणि त्यांना चांगलं क्वालिटीमध्ये shirts, cotton shirts मिळत नसतील तर हे दुकान नक्की एक्सप्लोअर करा. हे बघा, इथे मोठ्या सायझेस मध्ये कमाल कलेक्शन आहे, कमाल. कलर्स पण छान आहेत, मुळात त्याची क्वालिटी चांगली आहे आणि त्यांच्याकडे बरेच, हे बघा, प्लस बनाना रिपब्लिक हा ब्रँड आहे, मला माहिती आहे तो, आणि त्यामुळे त्याचा हे चारशे चारशे रुपयामध्ये shirts आहेत. मोठ्या सायझेस मध्ये इतक्या इझिली हे कलेक्शन मिळत नाही. सो प्लीज इकडे या, त्यांचे हे प्लस साईज कलेक्शन नक्की एक्सप्लोअर करा. चारशे साडेचारशे रुपयामध्ये हे सुंदर कलेक्शन आहे. जर प्लस सायझेस मध्ये बघत असाल तर हे बघा, असे प्लस सायझेस मध्ये कपडे मिळत नाहीत, फार शोधावे लागतात. त्यातही समर म्हटल्यावरती ते कलेक्शन बघायला जरा खूप तुम्हाला खूप ठिकाणी शोधावं लागतं. पण इथे यांच्याकडे एकापेक्षा एक प्लस सायझेस मध्ये shirts चं कलेक्शन आहे. चारशे साडेचारशेची रेंज आहे. दोन तीन एकत्र घेतलं तर थोडे बार्गेन पण करतात, त्यामुळे ही माझी टिप नक्की लक्षात ठेवा. इकडे आल्यावर थोडं बार्गेन करा, माझा व्हिडिओ त्यांना दाखवा आणि बार्गेन करा, नक्कीच तुम्हाला सातशेला दोन shirts वगैरे मिळू शकतात. सो येस, मोठ्या सायझेस मध्ये इथे shirts, ड्रेसेस, त्याशिवाय टी shirts अवेलेबल आहे समरसाठी. इथे नक्की या, एक्सप्लोर करा.
बरं, त्याची क्वालिटी चांगली आहे आणि मला नक्कीच त्यांची क्वालिटी आवडलेली आहे. नक्की इकडे या. आता हे कुठे आहे तर लास्ट टाइम मी सांगितलं होतं, माटुंगा सेंट्रलला जर तुम्ही आलात तर तिथे जाऊन फुल मार्केट कुठे आहे विचारा. रामाश्रय नावाचं फार फेमस हॉटेल आहे, तर रामाश्रयच्याच पुढे फुटपाथला तुम्ही आलात की समोर तुम्हाला फुल मार्केट मिळेल. फुल मार्केटच्या समोर अरोरा ड्रेसेस नावाचं फार फेमस दुकान आहे. तिथेच या लेन मध्ये तुम्हाला असे बरेच दुकानं मिळतील. मी जे दुकान एक्सप्लोअर केलंय ते लिबर्टी स्टोर्सच्या समोर आहे. लिबर्टी स्टोर्सच्या समोर बघा, त्यांचे कलेक्शन संपतच नाहीये. सो लिबर्टी स्टोर्सच्या समोरचं हे दुकान आहे, तिकडे या, त्या दादाला माझा नंबर, माझा माझा व्हिडिओ दाखवा त्या दादाला येऊन आणि त्यांच्याकडनं हे कलेक्शन एक्सप्लोअर करा. प्राइजेस मी तुम्हाला सांगितलेले आहेत. बार्गेनिंग स्किल्स चांगले असतील तर ते तुम्हाला बार्गेन करून कमी प्राइस मध्ये पण दोन तीन गोष्टी घेतल्या तर दिसतील. टी शर्टचं कलेक्शन खूप सुंदर आलेलं आहे. पुन्हा एकदा ड्रेसेस, येस, summer वेअर साठी हे दुकान मिस करू नका. इकडे बरेच ऑप्शन्स आहेत. सो माटुंगा सेंट्रल फुल मार्केटच्या समोर लिबर्टी स्टोर्सच्या बाजूचं हे दुकान आहे. तिकडे या, त्यांना व्हिडिओ दाखवा, तिकडे एक्सप्लोअर करा. अदरवाईज सुद्धा त्यांच्याकडे बरंच कलेक्शन आहे. सो इथे आल्यावरती तुम्हाला काय आवडलं आणि घेतलं तर मला येऊन प्लीज कमेंट करून सांगा आणि मेसेजेस तर तुम्ही करता, खूप प्रेम देताय, thank you so much. असेच नवीन नवीन व्हिडिओज घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink आपण भेटणारच आहोत. सो पुन्हा भेटूच.